जातीवादाला एकटे शरद पवार जबाबदार, राज यांचा पवारांना टोला. मनसे आदित्य विरोधातही उमेदवार देणार. सरकार नराधमांना पाठीशी घालतंय, बदलापूर घटनेवरून उद्धव यांची टीका. पुण्यात राशपचं मुका आंदोलन, बदलापुरातल्या घटनेचा निषेध. शरद पवार आणि सुप्रिया सुळे उपस्थित. मुंबईत भाजपाचं प्रत्युत्तर आंदोलन, मविआच्या आंदोलनाला भाजपाचं उत्तर. नाशकात 10 वर्षाच्या चिमुकलीचा विनयभंग, खासगी क्लास शिक्षकाचे नीच कृत्य. मनसे आक्रमक, क्लास चालकावर गुन्हा दाखल. नाशकात हिट अँड रनची घटना, मद्यपी चालकाने दिली 3 वाहनांना धडक. समाज कल्याण अधीक्षक विजय चव्हाणला अटक. अनिल सावंत यांनी घेतली शरद पवारांची भेट. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील गणित बदलण्याची शक्यता.